Welcome to mahaspardha. मित्रांनो, सध्या लिपिक टंकलेखक 2023चा निकाल लागत नाही, त्यामुळे बऱ्याच उमेदवारांना टेन्शन आलेलं आहे. कारण दररोज तीच प्रॅक्टिस करायची, त्यासाठी अतिरिक्त पैसे मोजायचे, कारण प्रत्येकाचं आर्थिक नियोजन ढासळलेलं आहे. महाराष्ट्रातल्या बहुतांशी जिल्ह्यामध्ये दुष्काळाचं सावट आहे, त्यामुळं घरून अर्निंग येणं तेवढं शक्य नाही. आणि बऱ्याच उमेदवारांना असं वाटतंय की आज घडीला माझे तेवढे कीस्ट्रोक होत नाहीत, शब्द होत नाहीत, खूप साऱ्या चुका होत आहेत आणि आज घडीला मी हारलोय. परंतु मित्रांनो, एक लक्षात घ्या, आमचाच एक मित्र आहे, आम्ही नेहमी सोबत काम करत असतो. तर त्याचा असा अनुभव आहे की ज्यावेळेस 2021ची टेस्ट 2 वेळा पार पडली, त्यामध्ये पहिल्या वेळेस त्याला खूप अडचणी आल्या. त्यामध्ये तो त्याला त्या पहिल्या टेस्टमध्ये त्याला अपेक्षित होते तेवढे कीस्ट्रोक टाईपच झाले नव्हते, म्हणजे तो तिथं स्पर्धेतनं बाहेर पडला होता असं झालं होतं. 7 एप्रिलचा आपला हा चान्स गेलेलाच आहे, परंतु जर नव्यानं स्किल टेस्ट घेणार आहे असं ज्यावेळेस लक्षात आलं, त्यानंतर त्यानं प्रॅक्टिस सुरू केलं. परंतु जो तो प्रॅक्टिसचा काळ होता त्या दरम्यान त्याला असं आजार पण आलं की त्यामुळे तो बराच दिवस प्रॅक्टिसच करू शकला नाही. म्हणजे आपण कसं करतो की उद्या स्किल टेस्ट आहे तर मी सकाळपर्यंत किंवा आदल्या रात्रीपर्यंत तरी प्रॅक्टिस करत राहतो, परंतु त्या उमेदवाराचं तसं झालं नाही, त्या मित्राचं. आणि त्याला जवळपास पहिले काही दिवस टायपिंगच करता आली नाही, तो आजारपणात होता. आणि त्यानं असं ठरवलं की आता आपलं संपलेला आहे, विषय खल्ला झालेला आहे, आपण प्रॅक्टिस करायची नाहीच, म्हणजे करतच नाही आपण आणि परीक्षेला जायचंच नाही असं त्यानं ठरवलेलं होतं. परंतु त्याचा एक मित्र मिळाला त्याला आणि त्यानं सांगितलं त्याला की प्रॅक्टिस जरी करत नसला तर तू स्किल टेस्ट देऊन ये, कोणत्या वेळेस काय होईल सांगता येत नाही. तो मित्र त्याला आजारपण असल्यामुळे तो सोबत आला आणि त्यानं मुंबईला टेस्ट दिली. कारण तो टाळत होता कशासाठी, तर आपण असं पण नापास होणार आहे आणि नापास होण्यासाठी जे काय 3-4 हजार रुपये लागणार आहेत मुंबईला जाऊन येण्यासाठी, कारण तो महाराष्ट्राच्या एकदम टोकाला त्याचं गाव होतं, त्यामुळं तिथून मुंबईला येणं त्याला अफोर्डेबल नव्हतं आणि त्यात नापास होणार होतो. त्यामुळे ते पैसे नापास होण्यासाठी पैसे का खर्च करायचे त्यानं ठरवलेलं होतं. त्यामुळे त्यानं निश्चय केलेला होता की आपण जायचं नाही. परंतु त्याचा मित्र म्हणाला की परीक्षा द्यावीच लागेल, दे म्हणजे तुला नेमकं काय ते समजून तरी येईल, जे काय होईल ते होईल. म्हणून तो परीक्षेला मुंबईला त्याला घेऊन आला आणि त्यानं परीक्षा दिली. ज्यावेळेस परीक्षा दिली त्यावेळेस तो हॉलमध्ये गेला आणि बाहेरचा माहोल त्याला 7 एप्रिलला जेवढी गर्दी होती ती 31 मेला पुन्हा त्याला ती गर्दी माहीतच होती. फक्त पूर्वी त्याचा चान्स केलेला होता तेवढे कीस्ट्रोक झालेले नव्हते, त्यामुळे त्याला पुन्हा एक वरदान मिळालेलं होतं. पण दुर्दैव असं की त्याच्या आधी तो प्रॅक्टिसच करू शकला नव्हता, त्यामुळं त्याचा पुन्हा जे वरदान मिळून सुद्धा फायदा होणार नव्हता. त्यामुळे त्यानं ठरवलेलं होतं की आपल्याला आता असं पण झालं तरी नापासच होणार आहे आपण, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत एक टायपिंग द्यायची, म्हणजे फुल स्पीडनं किंवा कसं जमल तसं कोणताही मनात संकोच न बाळगता फुल कॉन्फिडंटली परीक्षा द्यायची. आणि ती परीक्षा त्यानं दिली आणि त्याचं असं सुदैव की आयोगाला जेवढे 212 मराठीसाठी शब्द पाहिजे होते तेवढेच बरोबर त्याचे शब्द बरोबर आले आणि तो आज शासकीय सेवेमध्ये कार्यरत आहे. म्हणजे मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, हे यासाठी सांगितलं की तुम्हाला जरी आता हरल्यागत वाटत असेल, तेवढे कीस्ट्रोक होत नसल्या, काही शब्द चुकत असले, स्पीड येत नसलं तेवढं रिक्वायर्ड पाहिजे तेवढं, तर तुम्ही हरून जाऊ नका. कारण जीवनामध्ये कधीही आपला डाव पलटेल सांगता येत नाही, कधी चांगल्या गोष्टी घडतील हे सांगून येत नसतं. त्यामुळे तुम्ही एक पॉझिटिव्ह अप्रोच ठेवा. येणाऱ्या क्षणाला एकदम बिनधास्तपणे सामोरं जा. तुम्हाला ती गोष्ट तुमच्या बाजूने असेल, घडणारच असेल, तर वेळ काळ तशी असेल तर ते तुमच्या बाजूने निकाल लागतच असतो. फक्त आता हरून चालणार नाही, तर तुमच्या त्या गोष्टीसाठी तुम्हाला सातत्य पण खूप महत्वाचं आहे आता. कारण प्रत्येक गोष्ट सगळ्यालाच ती गोष्ट घडेल असं सांगता येत नाही. त्यामध्ये खूप सिलेक्टिव्ह अशा लोकांच्या बाबतीत घडत असतं, कारण तो वेळ काळ म्हणतो ना आपण, ती त्याच्या बाजूने असते. त्यामुळं त्या दरम्यानच्या काळात तुम्हाला सातत्य राखायचं असेल तर तुम्हाला किमान दिवसातून नाही जमत त्यांनी अर्धा तास तरी प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आणि टायपिंग करताना जर बोर होत असेल तर तुम्हाला अशा वेगवेगळ्या वेबसाईटवर गेम सुद्धा उपलब्ध आहेत, जिथं तुम्हाला शब्द की कॅरेक्टर्स वेगवेगळे ते स्क्रीनवर डिस्प्ले होतात आणि तुम्ही जेवढे टाईप करत जाल तेवढे अजून नव्यानं त्याच्यावर शब्द कॅरेक्टर्स येतात, जेणेकरून तुम्हाला फास्ट स्पीड प्रॅक्टिस करण्याची सवय लागते. कारण तुम्ही जेवढे टाईप कराल शब्द तेवढे अजून नव्याने त्या स्क्रीनवर शब्द येत असतात आणि तुमची ती धडपड असते की ते कॅरेक्टर ते शब्द मला टाईप करायचे आणि पुढे जायचं आहे. त्यामुळं तुमचं प्रॅक्टिस होतं, त्यातून लेसन सुद्धा खूप चांगल्या प्रकारे कव्हर होतात. म्हणून तुम्ही जरूर वेगवेगळ्या वेबसाईटला व्हिजिट द्या, तिथं गेम ज्या असतात तुम्ही त्या नक्की प्ले करा. कारण आपण नेहमी टाइमपास म्हणून ज्यावेळेस बोर होतं त्यावेळेस आपण लगेच वेगवेगळे गेम्स प्ले पण करतो, सोशल मीडियावर ऍक्टिव्हेट होतो आणि तिथं आपलं टायमिंग घालवतो. अशा वेगवेगळ्या कधी कधी फालतू गेम पण खेळत असतात की बेटिंग गेम पण असतात, जिथं पैसे खर्च करून पण तुम्हाला गेम खेळावे लागतात आणि त्यातनं आपलं आर्थिक नुकसान होत असतं. आधीच टायपिंगचं प्रॅक्टिस करताना एका एका तासाला 1000 रुपये तुम्हाला पे करावे लागतात. काही ठिकाणी 2 तास प्रॅक्टिस करायचं तर 2 तास, 3 तासासाठी 3000 रुपये, असे वेगवेगळे पैसे इन्स्टिट्यूटवाल्यांकडून आकारले जात आहेत. त्यात संपूर्ण महाराष्ट्र जवळपास जवळपास महाराष्ट्रातल्या बहुतांशी तालुक्यात दुष्काळाचं सावट आहे. आर्थिक नियोजन कोलमडलेलं आहे सगळ्यांचं, कारण बहुतांशी हिथं येणाऱ्या ह्या क्षेत्रातला उमेदवार हा शेतकरी वर्गातला असतो, त्यामुळे त्यांचं अर्निंग हे पावसा पाण्यावर डिपेंड असतं आणि हा संपूर्ण स्लॅक धंदा असल्यामुळं हा शेतीचा, त्यामुळं बऱ्याचशा उमेदवारांना आपल्या आई वडिलांकडून घेणारी जी अमाऊंट आहे ती सुद्धा घेऊ वाटत नाही, कारण अर्निंगच तसं नाही. आणि ज्यांच्याकडे आहे त्यांच्या पालकांना असं पण वाटतं की किती दिवस मी त्याला पैसे पुरवत राहणार आहे, 1000 रुपये लागतायत तर हा 2000 रुपये मागतोय. त्यांना रियालिटी माहित नसते की प्रॅक्टिस जर 2 तास करावं लागत असेल तर 2000 रुपये इन्स्टिट्यूटवाले मागतायत म्हणून ते द्यावे लागणार आहेत. परंतु पर्याय नाही म्हणून सगळेजण आता 1000 काय 2000 रुपये पण द्यायला तयार आहेत. परंतु काही ठिकाणी जरूर अडवणूक होत असेल की पैसे अडवून घेतले जात आहेत, पण असा प्रकार होता कामा नये, कारण ही मुलं अडचणीच्या काळात असताना त्यांच्याकडून अडवून पैसे घेणं ही गोष्ट चांगली नाही. तरी देखील ही टायपिंग स्किल टेस्ट प्रॅक्टिस करणारी मुलं त्यातून पण मार्ग काढतात. मित्रमंडळी असतील किंवा इतर माध्यमातून पैसे गोळा करून त्यांच्यापर्यंत पोहोचवत असतात आणि आपलं हे जे काय रिक्वायर्ड गोष्टी आहेत त्या पूर्ण करत असतात. परंतु तुम्हाला सातत्य राखणं खूप महत्वाचं आहे. सातत्य नसेल तर जे स्पीड अँड ॲक्युरसी आहे ती येणार नाही. बोर होत असेल तर अशा वेगवेगळ्या गेम्स तुम्ही प्ले करा आणि तुमचं टायपिंग स्पीड ॲक्युरसी मेंटेन करा. निकाल कधी लागेल किंवा लागणार आहे हे काहीच माहीत नाही, पूर्णपणे अंधारात आहे. म्हणजे लागणार भला महिन्यानं लागू द्या, पण एक स्पष्टता अजिबात नाही की एका महिन्यानं लागणार आहे. तर उमेदवारांना पूर्ण प्लॅनिंग करता येते. काही असं वाटतंय काही जणांना की आता प्रॅक्टिस बंद करावी, उगाच ते 2000 रुपये देत राहिलोय, कारण प्रॅक्टिसच करण्याला नुसतं पैसे जात आहेत, पण स्किल टेस्ट डेट डिक्लेअर होत नाही. त्यामुळं संपूर्णरित्या उमेदवारांना सगळ्या बाजूने अंधार आहे. कोणत्याही गोष्टीचं क्लेरिफिकेशन मिळत नसल्यामुळे उमेदवारांना तसं वाटतंय. परंतु अशा परिस्थितीत नाही इलाज असतो, तुम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागत आहेत. आयोगाला काही क्लिष्ट गोष्टींचा तोडगा काढायचा असेल तर तो वेळ जाणं स्वाभाविक आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात लवकरच निकाल लागेल अशी अपेक्षा आपण बाळगूया आणि प्रॅक्टिस करत राहूया. तुमच्या काय अडचणी असतील, तुम्हाला काय वाटतंय ह्या सगळ्या फीबद्दल किंवा ह्या डिले होण्याबद्दल, नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुमच्या काही पर्सनल अडचणी असतील तरी थेट तुम्ही संपर्क देखील करू शकता. आणि हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपला mahaspardha YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.